नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी कमळी ह्या मालिकेत आता आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे की मंदिरात अन्नपूर्णा आणि सरूची एक मोठी भेट घडते, ज्यातून अनेक गुपितांचे उलगडे होणार आहेत. तर आपण बघूयात की मंदिराच्या आवारात सरोजा देवासमोर बसलेली असते. चेहऱ्यावरती थकवा आहे आणि कपड्यांवरती धूळ आणि डोळ्यात अनेक वर्षांचं ओझं पण आहे. तेवढ्यातच मागून तिला एक आवाज येतो आणि तो आवाज असतो अन्नपूर्णाचा. अन्नपूर्णा हळू आवाजात म्हणते, देवी माऊली, माझ्या घरात पुन्हा शांती आण. ती प्रार्थना करते आणि मागे वळते. सरोजा तिच्याकडे पाहते तेव्हा दोघींचे डोळे एकमेकांना भेटतात आणि क्षणभर शांतता असते. इकडे सरोजा गोंधळून जाते आणि म्हणते, आई तुम्ही? अन्नपूर्णा पण थोडी स्तब्ध होते आणि तीही म्हणते, गौरी तूच माझी सरोजा आहेस ना? दोघांचेही डोळे पाणावतात आणि त्या एकमेकांच्या मिठीत जातात. इकडे अन्नपूर्णा म्हणते, देवाने माझं ऐकलं ग, इतकी वर्ष मी तुला शोध घेत होते आणि तू इतकी बदललेली आहेस, पण अजूनही तीच माझी सून दिसतेस. सरोजा म्हणते, काळ आणि परिस्थितीनेच मला असं केलेलं आहे आई. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, चल आता काहीही बोलू नकोस, आधी माझ्यासोबत चल, तुला एक ठिकाणी मी नेते. तेव्हा दोघेही मंदिरातून बाहेर पडतात आणि कारमध्ये बसतात. कारमध्ये प्रवासादरम्यान सरोजा म्हणते, आई तुम्हाला भेटून असं वाटतंय जणू मी पुन्हा जगायला लागली, पण मी ह्या रूपात तुमच्यासमोर येणं हे मला लाजिरवाणी करतं. तेव्हा अन्नपूर्णा तिला थांबवते आणि म्हणते, एक शब्दही पुढे बोलू नकोस, बाहेरचं रूप बदलता येतं ग, मनाचं सोनं असावं लागतं, ते तुझ्याकडे आधीच आहे, आता तुझं तेच पुन्हा उजळवायचं आहे मला. तेव्हा कार पुढे सरकते आणि बाहेरच्या खिडकीतून शहराच्या रस्त्याचे दृश्य बघून सरोजा मनातून खूप घाबरलेली असते. तिला अन्नपूर्णा ब्युटी सलूनमध्ये घेऊन जाते. अन्नपूर्णा कारमधून उतरते आणि सरोजाचा हात धरते. अन्नपूर्णा म्हणते, हेच ते ठिकाण, इथून बाहेर पडशील तेव्हा सगळे तुला म्हणतील ही कोण महाराणी. हे सगळं सरोजा बघते आणि सरोजा थोडी लाजतच म्हणते, आई मला हे नाही जमणार हे सगळं, आणि मी ह्या आधी करत होते पण ह्या सगळ्यांपासून आता मी खूप लांब गेलेली आहे. अन्नपूर्णा म्हणते, आता ती जुनी सरोजा तू राहिलेली नाही, आजपासून नवी सरोजा आहे आणि माझ्या हातून घडलेली सरोजा. दोघीही जण पार्लरमध्ये जातात. तेव्हा ते लोकही पार्लरमध्ये अन्नपूर्णाला ओळखत असतात. ते म्हणतात, रिसेप्शनिस्ट म्हणते, मॅडम तुम्ही इतक्या वर्षाने आलात, आज कोणाला मेकओव्हर द्यायचा आहे? तेव्हा अन्नपूर्णा हसतच म्हणते, ही माझी सून आहे, माझं सोनं, आणि ह्या सोनाला पुन्हा उजळवायचं आहे. तेव्हा सरोजा लाजून हसते आणि ते रिसेप्शनिस्टकडे बघते. तेही आदराने तिच्याकडे बघत असतात. स्टायलिस्ट म्हणते की मॅडम बसा इथे, सुरुवात करूया का? तेव्हा सरोजा थोडी घाबरलेली असते आणि अन्नपूर्णाकडे बघत म्हणते, आई हे सगळं खरंच गरजेचं आहे का? तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, हो ग, कारण आजपासून तू केवळ माझी सून नाही, माझ्या घराची शान आहेस. तेव्हा हळूवार सरोजाचे केस कापले जातात, फेशियल होतं, साडी नेसून जाते. मग आपल्याला बघायला मिळते एक नवीन सरोजा. परिवर्तनानंतर एक दुसऱ्यांकडे दोघंही जण बघतात आणि तिच्या डोळ्यामध्ये आत्मविश्वास पण दिसतो. अन्नपूर्णा भावूक आवाजात म्हणते, गौरी बघ, तू पुन्हा तीच झालीस की जी आधी होती आणि कधी काळी माझ्या घराचं सौंदर्य होतीस, हीच खरी तू आहेस. सरोजा म्हणते की आई, मला नवजीवन दिलेलं आहे तुम्ही. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि आयुष्यभर मी ह्या उपकाराचं ओझं विसरणार नाही असं ती अन्नपूर्णाला म्हणत असते. अन्नपूर्णा म्हणते, उपकार नाही ग सुनबाई, हे माझं कर्तव्य आहे. आयुष्याने तुला तोडलेलं असेल पण मी तुला पुन्हा उभं करणार. तेव्हा दोघीही एकमेकांच्या मिठीत जातात आणि प्रेमाने बोलतात. शेवटच्या वेळेस कारमधून दोघंही जण उतरतात. त्याच्यामध्ये त्याला आत्मविश्वास दिसतो आणि तिच्या चेहऱ्यावरती हसू पण असतं. अन्नपूर्णा म्हणते, चल आता घरी, तिचे सगळ्यांना दाखवायचं आहे की ही माझी सून आहे आणि ती कशी दिसते ते. दोघी जणं हसतात आणि पुढे सरकतात. आता इकडे आपण बघतो की कधीकधी सासू सुनेचं नातं रक्ताचं नसतं आणि ते काळाच्या परीक्षेतून सिद्ध झालेलं असतं. अन्नपूर्णाने सरोजामध्ये तीच हरवलेली आणि हरवलेलं प्रेम पुन्हा शोधलेलं आहे आणि सरोजाने पण तिच्या सासूमध्ये तिचं आयुष्य शोधलं. आता अन्नपूर्णाच्या घरात परतल्यानंतर काय होईल हे पुढील भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.